News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
30 गुंडांचा हल्ला, वाळू तस्कराकडून जीवघेणे पाठलाग, दगड, रॉड आणि दहशत, वाळू माफियांचे खतरनाक रूप समोर. शिंगवे नाईक परिसर पुन्हा एकदा हादरला आहे. वाळू तस्करांच्या दहशतीचा आणखीन एक थरारक प्रकार समोर आला आहे. सोनू निकम या कुख्यात वाळू माफियाच्या नेतृत्वाखाली टोळक्याने तब्बल 30 ते 40 जणांना एकत्र घेऊन रस्त्यातून चालत जाणाऱ्या प्रकाश पुंड आणि त्यांच्यासोबत असलेल्या दुसऱ्या व्यक्तीवर अक्षरशः हल्ला चढवला. लाकडी दांडे, लोखंडी रॉड आणि दगड वापरत जमावाने दोघांवर भर रस्त्यात बेदम मारहाण केली. कारण काय? रस्त्यामध्ये ये जा होते म्हणून. इतक्या क्षुल्लक कारणावरून इतकी अमानुष आणि सुनियोजित मारहाण केल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सध्या MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलिसांकडून अधिक तपास करण्यात येत आहे. वाळू तस्कराचे बिनधास्त टोळकं, त्याचा राजरोस दहशतवाद आणि सामान्य नागरिकांवर होणारे हल्ले यावर कठोर कारवाईची मागणी आता नागरिकातून केली जात आहे. या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलंय की वाळू तस्कराचे साम्राज्य फक्त नदीपुरतंच मर्यादित नाही, आता ते रस्त्यावरही रक्त सांडायला मागेपुढे पाहत नाही.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.